रुबी हॉल ते रामवाडीचा जो विस्तारित मेट्रो मार्ग आहे तो उद्यापासून सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने याचं उद्घाटन होणार आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर आपण रामवाडीचं जे मेट्रो स्थानक आहे त्या ठिकाणी आलो आणि या मेट्रो स्थानकाच्या इथे आता सध्या जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात तयारी केली जाते. ऑनलाईन पद्धतीने नरेंद्र मोदी पंतप्रधान जे आहे त्यांच्याकडून उद्घाटन केलं जाणार आहे. आणि आजूबाजूला जे पाहिलं तर आपण इकडे मेट्रो स्थानकावर देखील फुलांची जी आहे ती सजावट केली जाते. उद्या म्हणजे 6 मार्चला या मेट्रो मार्गाचं जे आहे ते उद्घाटन होणार आहे. त्यामुळे एकूणच आता पुणेकरांना या मार्गावरून देखील आता लवकरच सफर करता येणार आहे. या मेट्रोमध्ये एकूण आत्तापर्यंत जे पाहिलं तर आपण तर 5 स्थानकं आहेत इथे आपल्याला पाहायला मिळतं. रुबी हॉल, बंड गार्डन, येरवडा आणि कल्याणी नगर आणि शेवटचा जो स्टॉप आहे तो रामवाडी असे हे सर्व जे स्थानकं आहेत ती या मेट्रो या मार्गावर तुम्हाला पाहायला मिळतील. खरं तर पुणेकरांचा जो वाहतुकीचा प्रश्न आहे तो खूप मोठा आहे. मोठ्या प्रमाणात रोज पुणेकरांना वाहतुकीचा सामना करावा लागतो, वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आणि यामुळेच आता पुणे मेट्रोला जो आहे ती चालना मिळताना पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात लोक या मेट्रोने प्रवास करतात. उद्या या मेट्रोचं जे आहे ते उद्घाटन होणार आहे. एकूणच 1 ऑगस्टला जे सुरू झाले त्याच्यानंतर वनाज ते रुबी हॉल असा 9.7 किलोमीटरचा मार्ग आहे आणि रुबी हॉल ते रामवाडी हा जो विस्तारित मार्ग आहे तो 5.5 किलोमीटरचा आहे. त्यामुळे या स्थानकावरून देखील आता उद्या उद्घाटन झाल्यानंतर पुणेकरांना ही जी स्थानकं आहेत तर इकडनं देखील आता तुम्हाला प्रवास करता येणार आहे. लवकरच ही मेट्रो जी आहे ती आता पुणेकरांसाठी सुरू होणार आहे. पुण्याहून मुनायनपुरे, civic mirror.